ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज मी तुम्हाला एक शिवकथा सांगणार आहे की जी कथा ऐकल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, गरिबी ही नक्कीच दूर होईल. तर व्हिडिओ स्किप न करता ही कथा शेवटपर्यंत जरूर ऐका आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. प्रिय भक्तांनो, एका जंगलामध्ये एक पोपट आणि मैना प्रेमपूर्वक राहत होते. त्यांच्यामध्ये खूप जास्त प्रेम होते. एके दिवशी एका क्षुल्लक कारणावरून पोपट आणि मैनेमध्ये भांडण झालं. पोपटाने सांगितलं की या जगामध्ये सर्वात जास्त पापी आणि विश्वासघातकी जो कोणी असेल तर ती स्त्री आहे. तर मैनाने सांगितलं की या जगामध्ये सर्वात जास्त पापी आणि विश्वासघातकी पुरुष आहे. जेव्हा ते आपापसात भांडत होते आणि त्यांना त्यांचा प्रश्न सुटत नव्हता, तेव्हा त्यांचे हे भांडण घेऊन ते भगवान शंकरांकडे गेले आणि त्यांना त्यांचं सर्व म्हणणं सांगितलं. भगवान शिवाने पोपटाला विचारलं, तू असं कसं म्हणू शकतोस की या जगामध्ये स्त्रिया पुरुषांच्या तुलनेत सर्वात जास्त पापी आणि विश्वासघातकी आहे? मित्रांनो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर पूर्णपणे ऐका. या कथेला अर्धवट सोडून जाण्याची चूक बिलकुल करू नका, कारण या कथेला पूर्ण केल्याने इच्छित फलाची प्राप्ती होईल आणि म्हणूनच या कथेला पूर्ण ऐका. तुम्ही भगवान शिवाचे किंवा स्वामींचे भक्त असाल तर भगवान शिवाचा, स्वामी महाराजांचा अनादर करू नका. कमेंटमध्ये जय भोलेनाथ किंवा श्री स्वामी समर्थ आवर्जून टाईप करा की जेणेकरून आपल्याला त्यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. पोपट म्हणाला, हे प्रभू, मी तुम्हाला एक कहाणी सांगू इच्छित आहे, ज्या कथेतून हे सिद्ध होईल की स्त्रिया पुरुषांपेक्षा जास्त पापी आणि विश्वासघातकी असतात. तेव्हा भगवान शिव म्हणाले, ठीक आहे, तू तुझी कथा सांगण्यास प्रारंभ कर. प्रिय मित्रांनो, इतक्यातच माता पार्वती तेथे येते आणि म्हणते, मला पण ही कथा ऐकायची आहे, मी पण ही कथा ऐकणार. तेव्हा भगवान शिव म्हणतात, ठीक आहे, तुम्ही सुद्धा इथे बसा. त्यानंतर पोपट भगवान शिव आणि माता पार्वती समोर कथा सांगू लागतो. एका राज्यात विक्रमादित्य नावाचा राजा राज्य करत होता. त्याला चार पुत्र होते. ते सर्वच खूपच शूर आणि प्रतापी होते. परंतु सर्वात मोठा मुलगा, ज्याचे नाव कार्तिक होते, तो शूर आणि प्रतापी असण्यासोबतच खूप सुंदर सुद्धा होता. त्याची पत्नी मीरा सुद्धा खूप जास्त सुंदर आणि रूपवान होती. ती तिच्यासमोर कुठल्याही दुसऱ्या स्त्रीला सुंदर किंवा रूपवान मानत नसे. एके दिवशी राजा विक्रमादित्यने त्याच्या मुलाला कार्तिकेला कोणत्या तरी चुकीवर नाराज होऊन त्याला राज्यातून बाहेर काढले. राजाचा हा आदेश ऐकून राज्यातील सर्व जनता आश्चर्यचकित झाली. त्यानंतर कार्तिक त्याच्या महालात गेला आणि उदास झाला.
तिकडे कार्तिकला उदास पाहून त्याच्या बायकोनं विचारलं, प्राणनाथ, तुम्ही उदास का आहात? राजकुमार असूनही तुम्ही इतक्या चिंतेत का दिसत आहात? तेव्हा कार्तिक विचार करू लागला की मी खूप जास्त वाईट केले आहे आणि त्याने केलेले सर्व काही त्याच्या बायकोला सांगितले आणि हे ऐकून त्याची बायको बेशुद्ध पडते. तेथे हजर असणाऱ्या दासींनी मीरावर गुलाब पाणी शिंपडून तिला पुन्हा शुद्धीवर आणलं. शुद्धीवर आल्यावर मीराने तिच्या नवऱ्याला कार्तिकला म्हटले, तुम्ही मला इथे एकट्याला सोडून निघून जाणार, मग मी तुमच्या विना इथे कशी राहणार? मी सुद्धा तुमच्यासोबत येणार. तेव्हा राजकुमार कार्तिक म्हणतो, तू माझ्यासोबत कशी येऊ शकतेस? कारण मी जेव्हा इथून दुसऱ्या राज्यात जाईल तेव्हा अनेक प्रकारचे संकट माझ्यावर येतील. तू तर खूप नाजूक आहे, महलात राहणारी आहेस, तू हे सर्व संकट, हे कष्ट सहन करू शकणार नाहीस. तेव्हा राजकुमार कार्तिकचं म्हणणं ऐकून मीरा म्हणते, हे प्रीतम, जेवढे दुःख दुसऱ्या राज्यात येतील ते सर्व दुःख जेव्हा आपण एकत्र असू तेव्हा सुखामध्ये बदलून जातील. परंतु मी जर या महलात राहिले तर येथील सुख मला खूप जास्त प्रमाणात दुःखी करतील आणि म्हणूनच मी सुद्धा तुमच्यासोबत येणार आहे. मीराच्या डोळ्यात अश्रू पाहून कार्तिकने विचार केला की मीरा माझ्याशिवाय राहू शकत नाही आणि म्हणूनच मी तिला असं व्याकुळ सोडून जाणे योग्य दिसणार नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून राजकुमार कार्तिक त्याच्या बायकोला म्हणतो, तू उदास होऊ नको, मी तुला माझ्यासोबत घेऊन जाईन. कार्तिकचे हे म्हणणं ऐकून मीरा खूपच खुश होते आणि तिच्या नवऱ्यासोबत जाण्याची ती तयारी करू लागते. पुढच्याच दिवशी ती राज्यातून बाहेर निघून एका जंगलात पोहोचते. चालता चालता ते थकतात आणि त्यानंतर ते एका वडाच्या झाडाखाली विश्राम करण्याचा निर्णय घेतात. ते खूपच थकलेले होते आणि झाडाखाली थंड हवा चालू असल्यामुळे त्यांना ताबडतोब झोप लागली. परंतु काही वेळातच तिथे एक साप आला आणि त्याने राणीला दंश केला. सापाने दंश केल्यामुळे राणी जोरात ओरडली. आवाज ऐकून कार्तिकला जाग आली. तेव्हा त्याने राणीला रडताना पाहिलं आणि सापाला तिथून जाताना पाहिलं. तर ते पाहून कार्तिक खूपच जास्त चिंतित झाला आणि काही वेळातच राणीचा मृत्यू झाला. अशा प्रकारे राणी मेल्यामुळे कार्तिक जोराजोरात रडू लागला. त्याने मनातल्या मनात विचार केला, जर जीवनसाथीच मला सोडून गेले आहेस मग मी जगून तरी काय करणार आहे? मी सुद्धा आता माझे प्राण त्यागतो. असा विचार करून तो तेथून उठतो आणि जंगलातून लाकडं गोळा करू लागतो. लाकडं गोळा करत असताना तो जोराजोरात रडत असतो आणि सारखं म्हणत असतो की मी सुद्धा माझ्या बायकोच्या चिंतेमध्ये माझा जीव देणार आहे. त्यांचं हे म्हणणं ऐकून स्वर्गातून एक देवदूत तिथे येतो आणि कार्तिकला रडताना पाहून त्यांच्या मनात दया येते. तो कार्तिक जवळ जातो आणि विचारतो, तू का रडत आहेस? तुला कोणतं दुःख आहे? तेव्हा राजकुमार कार्तिकने देवदूतला सांगितलं, माझ्याजवळ माझं स्वतःचं दुःख सांगण्याची सुद्धा शक्ती नाही आहे. मला फक्त आता असंच वाटत आहे की ही धरती फाटू दे आणि ती मला तिच्यात सामावून घेऊ दे. त्यानंतर देवदूताने सांगितलं की तू तुला तुझी अडचण सांग, कदाचित मी तुझी मदत करू शकतो. तेव्हा कार्तिक म्हणाला, महाराज, मी एक राजकुमार आहे.
आणि राजा विक्रमादित्यचा मी मुलगा आहे. माझ्या वडिलांनी मला राज्य सोडण्यास सांगितले आणि म्हणूनच माझ्या बायकोसोबत मी या जंगलात आलो होतो. आता इथे आल्यावर माझ्या बायकोला सापाने दंश केला आणि तिचा मृत्यू झाला आणि मी लाकडं गोळा करत आहे आणि मी माझ्या बायकोसोबतच मरणार आहे. इकडे पोपट म्हणतो, हे भगवान शिव, तुम्ही पुढे ऐका. कार्तिकचं म्हणणं ऐकून देवदूत म्हणतो, राजकुमार, तुझ्यासारखा मूर्ख मी अजून पाहिला नाही. या जगात मनुष्याचं येणं जाणं हे चालूच असतं. या शरीराला एक ना एक दिवस सर्वांना सोडावे लागते. तुलाही हे माहीत आहे. या जगात कोणीही कोणासोबत येत नाही आणि कोणासोबत जातही नाही आणि हे सर्व माहीत असूनही तू मूर्खासारखा बोलत आहेस. जर तू जिवंत राहिलास तर अशा अनेक राण्या तुला मिळतील आणि म्हणूनच तू तुझ्या मनातून हा मरण्याचा विचार काढून टाक. या मानव शरीराला प्राप्त करण्यासाठी देवता सुद्धा खूप जास्त इच्छुक असतात आणि मग तू या शरीराला का नष्ट करत आहेस? अशा प्रकारे देवदूताचं म्हणणं ऐकून कार्तिक म्हणतो, महाराज, तुम्ही जे काही म्हणता ते सर्व सत्य आहे, परंतु मीरासारखी पतिव्रता पत्नी मला कुठल्याच जन्मात मिळणार नाही आणि म्हणूनच मला मीरासोबत मरायचं आहे. कार्तिकचं बोलणं ऐकून देवदूताला समजलं की या पत्नीशिवाय राहू शकत नाही. तेव्हा देवदूत म्हणाला, राजकुमार, तुझ्या पत्नीला जिवंत करण्यासाठी फक्त एकच उपाय आहे. तू माझं बोलणं अगदी लक्षपूर्वक ऐक. जर तू मी सांगितलेला उपाय करू शकलास तर तुझी राणी जिवंत होऊ शकेल. तेव्हा कार्तिक म्हणाला, महाराज, तुम्ही जे काही म्हणाल ते सर्व काही करायला मी तयार आहे, फक्त तुम्ही माझ्या बायकोला जिवंत करा. तेव्हा देवदूत म्हणाला, तुझ्या बायकोचं आयुष्य फक्त वीस वर्ष होतं, ते ती जगली आणि तुझं आयुष्य सत्तर वर्ष आहे, ज्यामधील तू तीस वर्ष जगला आहेस. तुझ्या आयुष्यातील चाळीस वर्ष अजूनही बाकी आहेत, म्हणजे तू आणखी चाळीस वर्ष जगू शकतोस. जर तू तुझ्या आयुष्यातील चाळीस वर्षातील अर्धे म्हणजे वीस वर्ष तुझ्या बायकोला देत असशील तर अशा वेळेस तुम्हा दोघांचे आयुष्य सारखे होईल. तर तुला ते मान्य असेल तर राणी लगेचच ठीक होईल. अशा प्रकारे देवदूताचं म्हणणं ऐकून राजकुमार कार्तिक म्हणाला, मला हे मान्य आहे. त्यानंतर देवदूताने राजकुमारला सांगितलं, माझी ही एक गोष्ट तू नीट लक्षात ठेव. तू तुझ्या बायकोला वीस वर्ष देण्याचा जो संकल्प घेत आहेस, जर तुला हा संकल्प परत घ्यायचा असेल तर हातात पाणी घेऊन तीन तसे बोलून पाणी सोडून द्यावे. तू तुझ्या बायकोला दिलेले तुझे आयुष्य तुला परत मिळाले, परंतु त्यानंतर पुन्हा तू तिला जिवंत करू शकणार नाहीस. त्याचबरोबर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, हे संकल्प घेण्याची किंवा परत घेण्याची गोष्ट कधीही राणीला सांगू नकोस. जर तू असं केलंस तर तू तुझा संकल्प परत घेऊ शकणार नाहीस. नेहमी लक्षात ठेव, या जीवनात काही गोष्टी नेहमी लपवून ठेवायला हव्यात, कारण कधी कधी असे गुपित खूप उपयोगी पडू शकतात. त्यानंतर तो देवदूत अंतर्ध्यानात निघून गेला. त्यानंतर राणी शुद्धीवर येते. कार्तिक राणीला म्हणाला की तू झोपली होतीस, तू खूप थकलेली होतीस म्हणून तुला मी उठवलं नाही. अशा प्रकारे कार्तिकने राणीला सापाने दंश केला आहे ही गोष्ट राणीपासून लपवून ठेवली. त्याने लपवून ठेवलं होतं की तू मेली होतीस आणि मी तुला जिवंत केलं आहे आणि अशा प्रकारे मी तुला जिवंत केलं आहे हे सर्व कार्तिकने त्याच्या पत्नीपासून लपवून ठेवले. त्यानंतर ते दोघे पुढे निघू लागले. खूप दिवसानंतर त्यांनी त्यांच्या मार्गात एक सुंदर असं ठिकाण पाहिलं. तिथे एका साधूची झोपडी होती. जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की एक सुंदर युवक साधू चिलीम पीत आहे. ते दोघेही खूप जास्त थकलेले होते आणि म्हणूनच ते साधूजवळ जाऊन बसले. तेव्हा राजकुमाराने राणीला म्हटलं, राणी, मला खूप जास्त तहान लागली आहे. मी विहिरीवर जाऊन पाणी पिऊन येतो. जर तुलाही तहान लागली असेल तर मी तुझ्यासाठी सुद्धा पाणी घेऊन येतो. तेव्हा राजकुमाराचं बोलणं ऐकून राणी म्हणू लागली, मला तर तहान लागली नाहीये, तुम्ही जा, पाणी प्या आणि परत या. त्यानंतर राजकुमार कार्तिक एक मोठी रस्सी घेऊन विहिरीच्या जवळ जातो. कार्तिक पाणी पिण्यासाठी जाऊ लागला तर मीरा त्या साधूकडे पाहू लागली. मीरा त्या साधूची सुंदरता पाहून त्याच्याकडे आकर्षित झाली. अर्थातच ती त्याच्यात प्रेमात पडली. आता मीरा साधूला म्हणू लागली, हे महात्मा, तुम्ही इथे खूपच आनंदात राहत आहात. तेव्हा तो साधू म्हणाला, तू सुद्धा माझ्यासोबत राहू शकतेस, परंतु तुझा नवरा तुझ्यासोबत आहे, मग मी तुला कसं ठेवू शकतो? त्यानंतर मीराने त्या साधूसमोर तिची प्रेमलीला दाखवली. तेव्हा तो साधू म्हणाला, मी एक उपाय सांगतो. तू तुझ्या नवऱ्याला जो सध्या विहिरीवर पाणी पिण्यासाठी गेला आहे तू त्याला त्याच विहिरीत ढकलून दे. त्यानंतर जे काही होईल ते आपण पाहून घेऊ. साधूचं म्हणणं ऐकून मीरा म्हणू लागली, ठीक आहे, मी असंच करेल. काहीच वेळात राजकुमार कार्तिक पाणी पिऊन राणीजवळ आला. तेव्हा राणी म्हणाली, मला सुद्धा तहान लागली आहे, त्या विहिरीवर परत जाऊन मला सुद्धा पाणी तुम्ही घेऊन या. तेव्हा राजकुमार कार्तिक म्हणाला, मी तुला आधीच विचारलं होतं आणि तू पाणी प्यायला येण्यास नकार दिला. ठीक आहे, जर तुला तहान लागली आहे तर मी तुला लगेचच पाणी घेऊन येतो. तेव्हा कार्तिक राणीसाठी पाणी आणण्यासाठी निघाला, परंतु इतक्यात राणी त्याला म्हणाली, मी सुद्धा तुमच्यासोबत येते. बिचारा कार्तिक तर तिच्या प्रेमामध्ये वेडा झाला होता. त्याला काय माहीत होतं की ही माझे प्राण घेण्यासाठी माझ्यासोबत येत आहे. प्रिय दर्शकांनो, विद्वान लोक हे खरंच म्हणतात की स्त्रियांचे चरित्र देवांना सुद्धा समजले नाही, मग अशा वेळी मनुष्य काय चीज आहे. स्त्रियांच्या जाळ्यात मोठमोठे बुद्धिमान अडकतात. जेव्हा राजकुमार कार्तिक विहिरीवर जाऊन विहिरीतून पाणी बाहेर काढत असतो तेव्हा मीराने कार्तिकला जोरात धक्का देऊन विहिरीत पाडले आणि त्यानंतर ती स्वतः साधूजवळ जाते. तो साधू मीराला सोबत नेऊन एका राज्यात राहू लागतो. तिकडे ते दोघे आनंदाने राहू लागतात. त्या साधूने मीराला उत्तम प्रकारे नाचणं आणि गाणं शिकवलं व अशा प्रकारे मीरा नाचण्यामध्ये आणि गाण्यामध्ये पारंगत झाली. हळूहळू तिच्या या कलेमुळे ती पूर्ण राज्यामध्ये खूपच प्रसिद्ध झाली. त्या राणीच्या नृत्यामुळे आणि गायनामुळे साधूजवळ हळूहळू लाखो रुपये येऊ लागले. राणी सुद्धा त्या साधूसोबत खूपच आनंदात, खूपच मस्तीमध्ये राहू लागली होती.
ज्यावेळी राणीने तिच्या नवऱ्याला कार्तिकला विहिरीत ढकललं होतं तेव्हा योगायोगाने त्या विहिरीत एक भक्कम वेल होती. त्या वेलीला पकडून कार्तिक लटकून राहिला होता. देवाला हाका मारत होता. तो विचार करू लागला की मी जिच्यावर खरं प्रेम केलं त्या बदल्यात मला परतफेड अशा प्रकारे मिळावी. काही वेळानंतरच काही लोक त्या विहिरीजवळ आले. त्या लोकांमधील एक माणूस त्या विहिरीतून पाणी बाहेर काढू लागला. तेव्हा त्यांनी पाणी काढण्यासाठी रस्सी विहिरीत टाकली. तेव्हा कार्तिकेयने ती रस्सी पकडली आणि त्या रस्सीला पकडून तो बाहेर येऊ लागला. त्या माणसाने कार्तिकला विचारलं, तू कोण आहेस? तेव्हा कार्तिक म्हणाला, मी एक कमनशिबी माणूस आहे. मला इथून बाहेर काढा आणि माझा जीव वाचवा. मी अखंड आयुष्य तुमचे हे उपकार विसरणार नाही. त्यानंतर त्या माणसाला राजकुमारावर दया आली व त्याने त्याला बाहेर काढले. कार्तिकला बाहेर काढल्यावर त्या माणसाने त्याला विचारलं, तू कोण आहेस? तू या विहिरीत कसा पडला? तेव्हा कार्तिक म्हणाला, मी माझ्याबद्दल तुम्हाला कसं सांगू? जे मी सहन केलं आहे कोणालाही ते सहन करायला लागू नये. त्यानंतर कार्तिक म्हणू लागला, जर तुला ऐकायचं असेल तर मी माझी कथा तुला सांगतो. मी एक राजकुमार आहे. माझ्या वडिलांनी मला राज्यातून बाहेर काढलं आहे आणि त्यानंतर चालत चालत मी माझ्या प्रिय पत्नीसोबत एका जंगलात पोहोचलो. माझी बायको आणि मी एकमेकांवर खूप जास्त प्रेम करायचो. जंगलात एका सापाने माझ्या पत्नीला दंश केला, ज्यामुळे तिचा मृत्यू झाला. मी जेव्हा माझ्या मृत पत्नीसोबत माझा जीव देणार होतो तेव्हा एका देवदूताने माझ्यावर दया केली आणि माझ्या आयुष्यातील वीस वर्ष माझ्या बायकोला देण्याच्या बदल्यात तिला जिवंत केले. त्यानंतर आम्ही त्या जंगलातून पुढे चालू लागलो. काही दिवसानंतर आम्ही एका ठिकाणी पोहोचलो जिथे एका साधूची झोपडी होती. मी पाणी पिण्यासाठी विहिरीवर गेलो आणि जेव्हा मी परत आलो तेव्हा माझ्या बायकोने मला सांगितलं की मला सुद्धा तहान लागली आहे, मला पण पाणी प्यायचं आहे. आणि त्यानंतर माझी बायको माझ्यासोबत विहिरीवर आली. मी विहिरीतून पाणी बाहेर काढत होतो तर इतक्यातच तिने मला मागून धक्का दिला, त्यामुळे मी विहिरीत पडलो. परंतु या विहिरीत लटकणाऱ्या एका वेलीचा आधार घेऊन मी इथे लटकून राहिलो, ज्यामुळे मी विहिरीतून पडण्यापासून वाचलो. आणि जेव्हा तुम्हाला माझा आवाज आला त्यानंतर तुम्ही मला या विहिरीतून बाहेर काढलं. पोपट म्हणाला. अशा प्रकारे राजकुमारने ती कहाणी त्या दुःखी मनाने त्या माणसाला सांगितली आणि त्याची कथा सांगून कार्तिक गप्प झाला. त्या माणसाने कार्तिकची कथा ऐकली आणि राणीचं कृत्य ऐकून तो खूपच जास्त दुःखी झाला आणि म्हणाला, स्त्रियांचं चरित्र खुद्द भगवानही समजू शकले नाही, मग अशा वेळी मनुष्य हे सर्व कसं समजू शकतो? असं म्हणून त्या माणसाने कार्तिकच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाला, तू चिंता करू नकोस, देव खूप दयाळू आहेस, तो तुझी मदत नक्कीच करेल. त्यानंतर तो माणूस म्हणू लागला, तुझी जर इच्छा असेल तर तू आमच्यासोबत काही दिवस थांबू शकतोस. राजकुमार कार्तिक त्या माणसासोबत राहण्यास तयार झाला.
त्यानंतर काही दिवसानंतर तो त्याच राज्यात पोहोचला जिथे त्याची बायको मीरा आणि तो साधू राहत होता. त्या राज्यात पोहोचल्यावर कार्तिक त्या माणसाला म्हणाला, भाऊ, माझी इच्छा आहे की आपण काही दिवस या राज्यात राहावं. तेव्हा त्या माणसाने सांगितलं, जर तुमची ही इच्छा असेल तर मला काही अडचण नाही. त्यानंतर राजकुमार कार्तिक त्या राज्यात काम शोधू लागला. काही दिवसानंतर राजकुमारची मेहनत आणि परिश्रम पाहून एका मोठ्या व्यापाऱ्याने कार्तिकला त्याच्याजवळ नोकरीवर ठेवले. अशा प्रकारे राजकुमार कार्तिकने त्या व्यापाऱ्यासोबत राहणं सुरू केलं आणि खूपच मेहनतीने तो त्याचं कर्तव्य करू लागला. त्याची मेहनत पाहून त्या व्यापाऱ्याने कार्तिकला खूपच सन्मान दिला आणि कार्तिकला त्याच्याजवळील लेखापाल बनवला आणि अशा प्रकारे राजकुमार कार्तिकचे दिवस खूप चांगल्या प्रकारे जाऊ लागले. आता एके दिवशी त्या राज्याच्या दरबारात मीराच्या नृत्याचं आयोजन होणार होतं. राजाने त्या राज्यातील सर्व मोठ्या व्यापाऱ्यांना आणि शेठ लोकांना हे नृत्य पाहण्यासाठी आमंत्रित केलं. ज्या दिवशी मीराचं नृत्य होतं त्या दिवशी त्या राज्यातील सर्व शेठ, मोठमोठे व्यापारी राजाच्या राजदरबारात हजर झाले. कार्तिक जो राणीच्या गायनाची आणि नृत्याची प्रशंसा नेहमीच ऐकत होता, त्याने सुद्धा विचार केला की मला सुद्धा हे नृत्य पाहायला पाहिजे आणि तो सुद्धा त्या व्यापाऱ्यासोबत राजाच्या दरबारात पोहोचला. राणीने अप्सरेसारखं नृत्य केलं आणि तिच्या सुरेल गोड आवाजात अनेक सुंदर गाणे तिने प्रस्तुत केले. तिचा आवाज ऐकून सर्वांना खूप जास्त आश्चर्य वाटलं आणि सर्वांनी तिला खूप जास्त बक्षिसे दिली. त्याचबरोबर राजापासून प्रजेपर्यंत सर्वांनी तिचे खूपच कौतुक केले. राजकुमार कार्तिकने त्याच्या बोटातील अंगठी काढली ज्यामध्ये हिरा होता आणि ती अंगठी त्याने मीराला भेट दिली. परंतु मीराने कार्तिकच्या त्या अंगठीला ओळखले आणि मनातल्या मनात ती बोलू लागली की ही तर खूप मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. माझा नवरा जिवंत आहे आणि इथे तो पोहोचला आहे. आता तो मला सोडणार नाही. त्यामुळे मला काहीतरी असं करावं लागेल की ज्यामुळे तो मरेल. तिने मनात विचार केला की मी आता राजाला एक खूपच सुंदर असं गाणं आणि नृत्य करून दाखवते ज्यामुळे तो खुश होईल आणि मला काहीतरी मागायला बोलेल. तेव्हा मी राजाला सांगून माझ्या नवऱ्याला मारेल. त्यानंतर मीराने एक खूप सुंदर गाणं आणि नृत्य सादर केलं. राणीचं हे गाणं आणि नृत्य पाहून राजा खूपच खुश झाला आणि राजा मीराला म्हणाला, मी तुझ्यावर खूपच खुश आहे. तुला माझ्याकडून जे काही मागायचं असेल तर ते तू मागू शकतेस. तेव्हा मीरा म्हणाली, जर तुम्हाला माझं नृत्य आणि गाणं आवडलं असेल तर तुम्ही मला वचन द्या, मी जे काही मागेन ते तुम्ही मला द्याल. राजा ठीक आहे म्हणाला. त्यानंतर मीरा म्हणाली, या सभेमध्ये एक चोर आहे, त्याला फाशीची शिक्षा द्या. राजा म्हणाला, तू त्या चोराला माझ्यासमोर आण. मीराने कार्तिकचा हात पकडला आणि त्याला राजासमोर नेले. राजाने त्याच्या सैनिकांना आदेश दिला की या चोराला फाशीवर लटकवा. इतक्यातच कार्तिकचा शेठ सुद्धा तिथे पोहोचला.
तो घाबरून कार्तिक जवळ गेला आणि विचारलं, तू या स्त्रीचं काय चोरलं आहेस ज्यामुळे ती तुला मारू इच्छित आहे? कार्तिकने त्याच्या मालकाला सांगितलं, मालक, मी हिचं काही चोरलं नाही. फक्त तुम्ही राजाला हे सांगा की त्यांनी माझ्या दोन गोष्टी ऐकाव्यात, त्यामुळे माझा जीव वाचू शकतो. कार्तिकचा मालक कार्तिकचं बोलणं ऐकून त्याच्यासोबत आलेल्या व्यापाऱ्यांना जवळ गेला आणि सर्वांना मिळून ठरवलं की राजाने आपल्याला न्याय द्यावा, नाहीतर मग आपण सर्वजण मिळून हे राज्य सोडून निघून जाऊ. त्यानंतर सर्व व्यापारी राजाजवळ गेले आणि राजाला म्हणू लागले, राजासाहेब, आमचा लेखपाल निर्दोष आहे, त्याला तुम्ही फाशीची शिक्षा सुनावली आहे. तो हे म्हणत आहे की राजाने त्याच्या दोन गोष्टी ऐकाव्यात. त्याच्या या दोन गोष्टी ऐकल्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की तो अपराधी आहे तर तुम्ही त्याला फाशीवर लटकवा. तेव्हा राजाने त्या व्यापाऱ्याचे म्हणणे ऐकलं आणि म्हणाला की ठीक आहे, तुमच्या लेखपालाला बोलवा. कार्तिकला राजासमोर आणले गेले. राजा म्हणाला, तुला जे काही म्हणायचे आहे ते माझ्यासमोर म्हण. तेव्हा राजकुमार कार्तिक म्हणू लागला, महाराज, मी कोणता गुन्हा केला आहे ज्यामुळे तुम्ही मला फाशीची शिक्षा सुनावली आहे? तेव्हा कार्तिकचं म्हणणं ऐकून राजा बोलू लागला, तू या नृत्य करणाऱ्या स्त्रीचा चोर आहेस. तेव्हा कार्तिक म्हणू लागला, नाही महाराज, मी हा कुलट्या स्त्रीचा नवरा आहे जिने मला विहिरीत ढकलले होते आणि ती एका साधूसोबत तिथून पळून आली होती. मीराला समजू लागलं की गोष्ट आता तिच्यावर फिरणार आहे. तेव्हा ती बोलू लागली, महाराज, हा सरळ सरळ खोटं बोलत आहे. हा कोण आहे याला मी ओळखत सुद्धा नाही. हा तर माझा चोर आहे, मला फक्त इतकंच माहीत आहे. तेव्हा राजकुमार कार्तिक म्हणाला, जर ही माझी बायको नसेल तर ते सर्व जे मी रस्त्यात सोडले होते ते सर्व हिने मला परत करावे. कार्तिकने सांगितलं की तू तुझ्या हातात पाणी घे, आपला न्याय याच सभेत होणार आहे. पाणी घेतल्यानंतर कार्तिक म्हणाला, ती गोष्ट जी रस्त्यात मी तुझ्याकडून घेतली होती ती मी आता परत करत आहे असं म्हण. राणीने हातात पाणी घेतलं आणि म्हणाली, जी वस्तू त्याने मला रस्त्यात दिली होती ती आता मी परत करत आहे. आणि तिने पाणी खाली टाकलं. जसं तिने हातातून पाणी खाली टाकलं, राणीचा जीव निघून गेला. हे दृश्य पाहून तेथे सर्व लोक हैराण झाले. तेव्हा राजाने चिंतित होऊन कार्तिकला विचारलं, हे सर्व काय झालं? मला सर्व काही खरं सांग. तेव्हा राजकुमार कार्तिक त्याला त्याची कहाणी सांगू लागला. त्याच्या जीवनात जे काही घडलं होतं ते सर्व त्याने राजाला सांगितलं. राजाने सर्व काही ऐकल्यानंतर कार्तिकला मिठी मारली आणि त्याच्या मुलीचे लग्न कार्तिक सोबत लावून दिले. पोपट म्हणाला, हे भगवान, मी विश्वासाने सांगू शकतो की या जगात स्त्रिया पुरुषांपेक्षा जास्त पापी आणि विश्वासघाती आहेत. प्रिय दर्शकांनो, पोपटाने भगवान शिव आणि माता पार्वतीला एका कथेद्वारे सांगितलं की स्त्रिया पुरुषांपेक्षा जास्त पापी आणि विश्वासघाती आहे. तर ही कथा ऐकून सर्वजण खूपच हैराण झाले. तेव्हा माता पार्वती म्हणाली, मला असं वाटत आहे की हा पोपट खरं म्हणत आहे. तेव्हा भगवान शिव म्हणाले, ठीक आहे मैना, तू कशा प्रकारे सिद्ध करू शकतेस? तेव्हा मैना म्हणाली, मी सुद्धा एक कथा सांगू इच्छिते ज्या कथेद्वारे हे सिद्ध होईल की पुरुष स्त्रियांच्या तुलनेत जास्त पापी आणि विश्वासघातकी असतात.
प्रभू, एका गावात एक परिवार राहत होता. तो खूप जास्त धनवान होता आणि त्या धनवान शेठचा मुलगा एक अद्भुत प्रकारचा व्यक्ती होता. त्या शेठचा मुलगा इतका जास्त जुगारी होता की शेठ त्याच्याबद्दल विचार करून करूनच खूप जास्त टेन्शनमध्ये राहू लागला. एके दिवशी त्यांचा मुलगा जुगार खेळत होता आणि त्याच दिवशी त्याच्या वडिलांचे निधन झाले आणि तरी सुद्धा तो जुगार खेळणं बंद करत नव्हता. उलट वडिलांच्या मृत्यूनंतर तो अधिकच जुगार खेळू लागला आणि जुगारामध्ये तो सर्व काही हारून गेला. त्यानंतर तो त्याच्या गावापासून दूर निघून गेला आणि एका शेठच्या घरी पोहोचला आणि शेठला म्हणाला, मला खूप जास्त तहान लागली आहे, मला एक ग्लास पाणी मिळेल का? तर त्या शेठने त्या तरुणाला विचारले, तुम्ही कोण आहात आणि काय करत आहात आणि कुठून आला आहात? तेव्हा त्या तरुणाने सांगितलं की मी एक व्यापारी आहे आणि मी इथून चाललो होतो, तर विचार केला की पाणी पिऊन जातो. तेव्हा शेठने विचारलं की तू कोणता व्यापार करतोस? तेव्हा तो तरुण म्हणाला की मी समुद्रातून सामान वाहतूक करण्याचा व्यापार करतो, परंतु व्यापार करत असताना माझं सर्व सामान समुद्रामध्ये पडलं आणि म्हणूनच तुम्ही जर काही माझी मदत केली तर ते माझ्यासाठी खूपच चांगलं होईल. अशा प्रकारे तो शेठ त्या तरुणाच्या बोलण्यामध्ये पूर्णपणे अडकला होता. तो म्हणू लागला, हे बेटा, तू तर खूपच चांगला आहेस आणि तू कमवत सुद्धा आहेस, मग तू माझ्या मुलीसोबत लग्न करशील का? शेठचं हे बोलणं ऐकून तो तरुण खूपच खुश झाला आणि लग्नासाठी तयार झाला. त्यानंतर शेठ दोघांचाही लग्न लावून देतो. अशा प्रकारे शेठ त्याच्या मुलीची धनासोबत पाठवणी करतो. इकडे त्या तरुणाला तर फक्त धनासाठी त्या मुलीसोबत लग्न करायचं होतं. लग्न झाल्यानंतर तो तरुण त्या शेठच्या मुलीला घेऊन चालला होता. तेव्हा रस्त्यात एक जंगल लागलं. तिथे तो तरुण मुलगा त्याच्या बायकोला म्हणाला, हे बघ, आपण आता जंगलात आहोत. इथे एखादा चोर आपले दागिने चोरी करू शकतो आणि म्हणूनच तू तुझे सर्व दागिने माझ्याजवळ दे, ज्यामुळे आपण सुरक्षित राहू शकतो. त्या तरुणाच्या बायकोने तिच्या नवऱ्यावर विश्वास ठेवला आणि तिच्याकडील सर्व दागिने काढून त्याच्याजवळ दिले आणि ती असं का करणार नाही, शेवटी तो तिचा नवरा होता. त्यानंतर त्या तरुणाने ते सर्व दागिने एका कपड्यामध्ये बांधले आणि त्यानंतर ते त्या जंगलात चालले होते. त्या तरुणाच्या पत्नीसोबत एक दासी होती, जिला शेठने त्यांच्यासोबत पाठवले होते. त्या तरुणाने त्या दासीला मारून टाकले. त्यानंतर त्याने त्याच्या बायकोला एका विहिरीत ढकलून दिले आणि मनात हा विचार केला की मी हिच्यासोबत फक्त पैशासाठी लग्न केलं होतं, मला माझे पैसे मिळाले आहे, आता या पाण्यात बुडून ही मरून जाईल. अशा प्रकारे विचार करून तो तरुण तिथून निघून गेला. परंतु त्याची बायको मेली नव्हती आणि ती त्या विहिरीतून बाहेर निघण्यासाठी आवाज देत राहिली. त्या विहिरीजवळून एक माणूस जात होता आणि जेव्हा त्याने एका स्त्रीचा आवाज ऐकला तेव्हा तो आवाज ऐकून तो त्या विहिरीजवळ आला व त्याने त्या स्त्रीला विहिरीतून बाहेर काढलं. त्यानंतर विहिरीतून बाहेर निघाल्यावर त्या स्त्रीने तिच्याबद्दल सर्व माहिती त्या माणसाला सांगितली आणि त्या माणसाने त्या स्त्रीला तिच्या वडिलांच्या घरी पोहोचवले. आता जेव्हा ती स्त्री तिच्या वडिलांच्या घरी पोहोचली तेव्हा वडिलांनी विचारलं की तुझ्यासोबत काय झालं? त्या स्त्रीने सांगितलं की बाबा, जंगलात काही चोरांनी आमच्यावरती हल्ला केला, ज्यामध्ये त्यांनी दासीला मारले, मला एका विहिरीमध्ये ढकललं आणि माझ्या नवऱ्याबद्दल मला काहीच माहीत नाही. मुलीचं हे म्हणणं ऐकून शेठ म्हणाला, काही हरकत नाही, देव सर्व काही ठीक करेल. आता मी हे म्हणते प्रभू की या जगात स्त्री आणि पुरुष दोघेही विश्वासघाती आणि पापी असू शकता. आता न्याय देणे तुमच्या हातामध्ये आहे. मी सुद्धा तुम्हाला एक कथा सांगितली आहे आणि पोपटाने सुद्धा तुम्हाला एक कथा सांगितली आहे. आता तुम्हीच न्याय करा. पोपट आणि मैनाची कथा ऐकून भगवान शिव म्हणाले, ठीक आहे पोपट आणि मैना, मी तुमची कथा ध्यानपूर्वक ऐकली आहे. आता मी तुमचा न्याय निवाडा करतो. या जगात स्त्री आणि पुरुषांमध्ये सर्वात जास्त पापी आणि विश्वासघाती कोण असतो हे माझ्यासाठी स्पष्ट आहे. ही सत्य गोष्ट आहे की मनुष्याचा विचार त्याच्या स्तरापासून खाली जाऊ शकतो आणि तोच मनुष्य पापी आणि विश्वासघाती असू शकतो. तो कोणीही असू शकतो, स्त्री असू शकते किंवा पुरुष. माणसाला कोणतेही कर्म करण्याच्या पूर्वी हा विचार करायला पाहिजे की तो जे करत आहे ते योग्य आहे का. पापी आणि विश्वासघाती माणसाची कोणतीच जात नसते, तो फक्त माणसाचा विचार आणि कृत्यांचा परिणाम असतो. प्रिय दर्शकांनो, मनुष्याचे विचार फक्त त्याच्या स्तरापासून खाली जाऊ शकतात आणि हेच खाली गेलेले विचार त्याला पापी आणि विश्वासघाती बनवतात. आता मी तुम्हाला पिठोरीची कहाणी सांगणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. आटपाट नगर होतं, तिथे एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी बापाचं श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचं पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन पोरं मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असं सहा वर्ष झालं. सातव्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागावला. ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं, तिला रानात हकलून लावलं. पुढे जाता जाता ते एका मोठ्या अरण्यात गेले. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथं येण्याचं कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाचे सून म्हणाले, तेवढ्या करताच तर मी इथं आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली कहाणी सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अवसेच्या दिवशी बाळंत होई व मूल मरून जाई. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्यांचं श्राद्ध असे. माझं असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी सहा बाळंतपणं माझी झाली. सातव्या खेपेलाही असंच झालं. तेव्हा मामंजींना माझा राग आला. ते म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्षे उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं. नंतर मी इथं आले, आता मला जगून तरी काय करायचं आहे असं म्हणून रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई बाई तू भिवून जाऊ नको, घाबरू नको, अशी थोडी पुढे जा, तिथं तुला एक शिवाचं लिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल, तिथं एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सराबरोबर घेऊन तिथं पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असं विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, कोण कोटची म्हणून चौकशी करतील, तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेनं बरं म्हटलं. तिथून उठली, पुढं गेली. तो एक बेलाचं झाड पाहिलं, तिथंच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या देवकन्या अप्सरांच्या स्वाऱ्या सुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागं पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्याने तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा आसरांनी तिला विचारलं. पुढं तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाले केलं. पुढं तिला हे व्रत सांगितलं. चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तशी तिने विचारलं, यानं काय होतं? आसरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळं दगावत नाही, सुखासमाधानामध्ये राहतात. पुढं ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्धघटकेनं पाहू लागला. तो मुलं बाळा दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं. तसा उठला, घरात गेला. मुठभर तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसह सुखानं ती नांदू लागली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण हो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.